श्रावण मासाच्या अष्टमीला गोकुळ नगरीत हर्ष हो झाला. वसुदेव नंदन आले जन्माला, जो बाळा जो जो रे जो. वसुदेव नंदन आले जन्माला, जो बाळा जो जो रे जो. पहिल्या दिवशी केली आरास, गणगोताला बोलवा खास. जन्माला या विष्णू अवतार, जो बाळा जो जो रे जो. जन्माला या विष्णू अवतार, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी आनंद खूप, डोळे भरोणी पाहू द्या रूप. पाळण्यात खेळे यशोदा सुत, जो बाळा जो जो रे जो. पाळण्यात खेळे यशोदा सुत, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी लगबग फार, दृष्ट काढते अत्या सुंदर. नवसाचा पुत्र नंदकुमार, जो बाळा जो जो रे जो. नवसाचा पुत्र नंदकुमार, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी गोकुळ नगर, न्हाऊ घाला ग राजकुमार. गालात हसे विष्णू अवतार, जो बाळा जो जो रे जो. गालात हसे विष्णू अवतार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, तिन्ही लोक हर्षून गेली. स्वर्गातून होतो पुष्प वर्षाव, जो बाळा जो जो रे जो. स्वर्गातून होतो पुष्प वर्षाव, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी palna झुले, खट्याळ खोड्या बाळ हो करे. स्वर्गात इंद्राचे आसन हाले, जो बाळा जो जो रे जो. स्वर्गात इंद्राचे आसन हाले, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातावा मोती, शिव ब्रह्मा विष्णू आशिष देती. नारद मुनी कौतुक पाहती, जो बाळा जो जो रे जो. नारद मुनी कौतुक पाहती, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी करा शृंगार, हिरे जडित मोत्याचे हार. त्याच्या पोशाखाला सोन्याची तार, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या पोशाखाला सोन्याची तार, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी 12 घरच्या मिळून नारी, palna बांधला यशोदा दारी. पाळण्यामध्ये कृष्ण हरी त्याला लावली रेशम दोरी, जो जो म्हणूनी हलवी त्या नारी, जो बाळा जो जो रे जो, जो जो म्हणूनी हलवी त्या नारी, जो बाळा जो जो रे जो.
रामकृष्ण हरी माऊली. हे भजन तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा. जय हरी.